हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज पण आपला जो कंटेंट आहे तो खूप छान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हा जो सीझन आहे, ह्या सीझनमध्ये ऑलमोस्ट थंडी एवढी कोकणात नाही आहे, म्हणजे आहे पण एवढी नाही जेवढी असायला पाहिजे तेवढी. पण त्याच्यामध्ये जी लागणारी जी फळं आहेत, जसं आता तुम्हाला माहिती आहे की आंबे, काजू, फणसला सुरुवात झाली आहे हळूहळू. त्याचप्रमाणे असं एक झाड आहे ते तुम्हालाही माहिती आहे. सो त्याला या सीझनमध्ये फळं येतात आणि ती जी फळं आहेत ती खूप म्हणजे मार्केटमध्ये त्यांना खूप मागणी आहे. आणि मसाल्यामध्ये मसाले जे बनवले जातात, तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये घरच्या घरीसुद्धा मसाले बनवले जातात. त्याचप्रकारे मार्केटमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात ती फळं विकली जातात आणि खूप चांगला दर आहे त्या फळांना. तर आज आमच्या बागेमध्ये ते झाड आहे. सो याआधी पण मी व्हिडिओ टाकला त्या झाडाचा, सो तुम्ही लगेच ओळखूनच जाल. पण थोडक्यात त्याच्याविषयी तुम्हाला मी आधी सांगते. सो बागेत मस्त असं फूलसुद्धा आले, तुम्ही बघू शकता. आपल्या ह्याचं आहे, जास्वंदीचं फूल आहे गुलाबीमध्ये. सो नक्की व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा. जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर अशा पद्धतीने ती फुलं, म्हणजे आता फुलं आहेत, फुलातून ते हळूहळू फळं येतात आणि ती जी फळं आहेत ती खूप औषधी आहेत आणि आपल्या जे काही मसाले असतात त्याच्यामध्ये वापरले जातात. तर ते दाखवते तुम्हाला. सो हे बघा, ही आहे तमालपत्राचं झाड आणि ह्या झाडांना ह्या दिवसांमध्ये खूप सारी फुलं येतात, फळं येतात आणि ती जी फळं असतात ती खूप काय म्हणतात एक मसाल्यामध्ये वापरले जातात खूप मोठ्या प्रमाणात. आणि तुम्ही जर आता आपण मार्केटमध्ये तुम्ही जर गेलात आणि जर तुम्ही तिथे बघितलं तर तिथे पण बघायला मिळतात काळ्या कलरची एक अशी फळं येतात. दुसरी गोष्ट म्हणजे ती खूप महाग असतात. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की तुमच्याकडे जर तमालपत्राची जर झाडं असतील आणि ह्या सीझनमध्ये, थंडीच्या सीझनमध्ये त्यांना फुलं फळं येतात, तर तुम्ही ती फळं जेव्हा ती गळून गळतात, जेव्हा ती जून होऊन जेव्हा ती गळतात, तर तुम्ही ती ठेवू शकता आणि तुम्ही जर मसाले वगैरे करत असाल तर तुम्ही मसाल्यामध्ये टाकू शकता. जे खडे मसाले असतात ना त्याच्यामध्ये खूप सारा यूज होतो याचा. तर मी तुम्हाला दाखवते. सो ही बघा, ही जी फळं आहेत ना ती आता छोटी आहेत. बघा, नुकतीच फुलातून आली आहेत आणि आता छोटी आहेत, पण यांचा जो कलर असतो तो काळा पडतो जेव्हा हे गळून पडतात, जून होतात ना तेव्हा. तर अशा पद्धतीने लागली आहेत बरीच. हे बघा, तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, जी पुढे तुरे दिसत आहेत ना ती सगळी फळं आहेत. आणि हे बघा, इथे पण तुम्हाला बघायला मिळेल. सो ही जी फळं आहेत ना ती खूप मोठी होतात. म्हणजे एक तुम्हाला माहिती असेल जांभळं माहिती असतात, तर जांभळांपेक्षा पण थोडी जरा छोटी, सो जरा छोट्या साईजची असतात ही. आणि ही खाली गळून पडतात. तर आपण ती जमवून आपण जेव्हा म्हणजे मसाले वगैरे बनवतो त्याच्यामध्ये आपण वापरू शकतो. आता मसाल्यामध्ये ही पानंसुद्धा वापरली जातात तमालपत्राची. सो मी एक ना छोटी फांदी तोडली आहे, कारण की झाड उंच असल्यामुळे तुम्हाला प्रॉपर दिसणार नाही आणि माझा पण हात वरती पोचत नाही, त्याच्यामुळे हे बघा. सो ही आहेत फळं, हे बघा.
तर अशा पद्धतीची फळं असतात. आता नुकतीच फुलातून आलेत बाहेर, बघू शकता तुम्ही. आणि हे मी आता जे फांदी मोडले ना, ह्याचासुद्धा इतका वास सुटला आहे ना. तुम्हाला माहिती असेल खडे मसाल्यांमध्ये खूप सारे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये ह्या फुलांचं, हे जे झाड आहे तमालपत्राचं, त्याच्यातून जी फळं येतात त्यांचासुद्धा समावेश असतो. आता तुम्ही बिर्याणी वगैरे असतील, खूप जणं खडे मसाल्यांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर करतात. आता हॉटेल्समध्ये वगैरे तर खूप मोठ्या प्रमाणात वापर करतात. तर तिथेसुद्धा हे आपल्या तमालपत्राचं जे फळ असतं ते पण त्यात असतं. तर सांगायचा उद्देश फक्त एवढाच आहे, जर तुमच्या घराजवळ तुम्ही जर लावले असेल तमालपत्राची झाडं वगैरे, तर ह्या सीझनमध्ये त्यांना फळं येतात आणि ती फळं 1-2 महिन्यानंतर गळतात आणि काळ्या कलरची होतात. तर ती फळं न टाकता तुम्ही ती साठवून तुम्ही तुमच्या मसाल्यामध्ये सुद्धा वापरू शकता, एकदम ऑर्गॅनिक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरगुती, कारण की तुम्हाला माहिती आहे बाहेर खूप साऱ्या फवारणी होतात झाडांवरती, खूप सारे केमिकल्स वापरले जातात. पण हे आपलं एकदम घरच्या घरी घरच्या समोर झाड असतं, त्याच्यापासून मिळणारी फळं आहेत. तर ही फळं टाकून नाही द्यायची, ही फळं जमवून ठेवायची आणि तुम्ही रोजच्या जेवणामध्ये वापरू शकता. मसाले जर तुम्ही मसाले घरी तयार करत असाल तर मसाल्यांमध्ये सुद्धा ही फळं टाकू शकता. आता यांचं बाहेर खूप ह्याला मागणी पण खूप आहे, मोठ्या प्रमाणात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांचा जो रेट आहे तो पण कायच्या काय. तर तुम्ही ही जी फळं जर असतील तुमच्याकडे तर तुम्ही वापरू शकता. झाडं असतील तर तुम्ही आता या सीझनमध्ये ही फळं बघा अशी येतात, त्याच्यानंतर ही मोठी मोठी होत जून झाली की काळी पडतात आणि नंतर गळून जातात. तर ती गळलेली असतात ती तुम्ही जमवून ठेवू शकता. एक छोट्या आकाराचे काळ्या कलरमध्ये येतात तर तुम्ही जमवू शकता. सो अशा पद्धतीने ह्या सीझनमध्ये ह्या तमालपत्राच्या झाडाला फळं येतात, तर तुम्ही ती जमवू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे मसाले असतात त्याच्यामध्ये ह्याचा पण वापर खूप मोठ्या प्रमाणात असतो, आपल्या ह्या पानांचा, तमालपत्राच्या. सो म्हटलं एक फांदी मोडून तुम्हाला दाखवावी, कारण की झाड कसं उंच आहे त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉपर दिसणार नाही. आणि आता संध्याकाळ आहे त्याच्यामुळे थोडं ब्लर दिसेल, म्हणून म्हटलं एक फांदीच काढूया बघा. आणि यांचा जो स्मेल असतो ना एक नंबर असतो. तुम्ही साधा राईसमध्ये जरी ही पाने टाकलीत ना तरी जो स्मेल येतो ना खूप भारी येतो. आणि आता मी इथे ना एक असं थोडं तोडते फळ, तर ह्याचा जो वास आहे ना खूप छान येतो आहे. हे बघा पूर्ण चुरलं आहे मी, तर वास खूप छान येतो आहे. तर जाता जाता फक्त एवढंच सांगेल, जर तुमच्या इथे झाडं असतील तर तुम्ही जी ती फळं येतील ती टाकू नका, ती जमवून ठेवा आणि तुम्ही रोजच्या जीवनामध्ये तुमच्या घरगुती जेवणामध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता आणि छान रुचकर जेवण बनवू शकता आणि पौष्टिकसुद्धा बनवू शकता आणि ऑर्गॅनिक एकदम. सो बघा असे तुरे येतात ह्या सीझनमध्ये, अजूनही छोटे आहेत. मी आत्ता नॉर्मल व्हिडिओ बनवते कारण की आता नुकतेच हे आले आहेत. सो जेव्हा हे पूर्णपणे तयार होतील तेव्हा पण एक व्हिडिओ करेन, तेव्हा तुम्हाला दाखवेन कशा प्रकारे ती फळं होतात. सो तुम्हाला अजून जर अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही यूट्यूबवर वगैरे खूप सारे व्हिडिओज आहेत. साधं तुम्ही गुगलला तरी तमालपत्र टाकलं तरी खूप सारे त्याच्याविषयी माहिती येईल. सो हे बघा, आणि कोकणामध्ये तर खूप जणांच्या घरासमोर ही असते तमालपत्राची झाडं लावलेली. सो त्याचा आपण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे, एकदम ऑर्गॅनिक आहे. सो तुम्हीसुद्धा वापरा, फळं पण वापरा, पानांचासुद्धा वापर करा रोजच्या आपल्या आहारामध्ये. सो म्हणूनच म्हटलं चला तुम्हाला दाखवावं या फुलांचं जसं पानांचा वापर केला जातो त्याच पद्धतीने ही जी फळं येतात त्यांचासुद्धा वापर केला जातो. बघा बघा कशी आहेत एकदम. आणि यांना खूप सारा वास आहे, म्हणजे जसं पानांना वास येतो ना तसंच ह्यांनासुद्धा वास येतो. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा. आणि जर तुमच्या घराजवळ जर तमालपत्राचं झाड लावायचं असेल तर तुम्ही नर्सरीमध्ये जाऊन अवेलेबल असतं झाड, तर तुम्ही आणून लावू शकता कलम आणि मस्तपैकी पानांचा वगैरे तुम्ही वापर करू शकता. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आपल्या चॅनलला वगैरे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आधी. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. आणि जाता जाता एवढंच सांगेन, जर तुम्ही झाड लावलं असेल, ज्याला फळं आली असेल तुम्ही चेक करू शकता. तर तुम्ही जर लावलं असेल तर आता ह्या सीझनमध्ये ह्या झाडांना चांगली फळं फुलं येतात तर तुम्ही बघू शकता. आणि जर असेलच तर तुम्ही त्याचा वापर करू शकता आणि नसेलच तर तुम्ही लावू शकता. तर आता इथे थांबते, असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.